नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जेथे आपण भक्ती आणि उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपलं जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. भारतीय संस्कृतीत पितृपक्षाला अत्यंत महत्त्व आहे, कारण हा काळ फक्त पूजापाठापुरता मर्यादित नसून तो आपल्या पूर्वजांशी जोडणारा एक पूल आहे. आपल्या अस्तित्वाचं मूळ जर कुठे असेल तर ते आपल्या पितरांमध्ये आहे. आज आपण आहोत ते त्यांच्यामुळेच. त्यामुळे वर्षातून एकदा पंधरवडाभर आपण त्यांचे स्मरण करतो, त्यांना तर्पण अर्पण करतो, श्राद्ध करतो आणि शेवटी सर्व पितृ अमावस्या हा दिवस येतो. हा दिवस पितृपक्षाचा शेवटचा दिवस मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी सर्व पितर आपल्या घराघरात येतात, आपल्या वंशांकडून अन्न, पाणी, श्राद्ध यांची अपेक्षा करतात आणि मगच तृप्त होऊन आशीर्वाद देतात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्या हा दिवस साधारण अमावस्येसारखा नसून तो पितरांचा महापर्व मानला जातो. त्या दिवशी केलेले उपाय, केलेली प्रार्थना, केलेले दान हे थेट आपल्या पितरांपर्यंत पोहोचतात. म्हणूनच आपण या दिवशी सोपे पण प्रभावी उपाय करावेत. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे पितरांसाठी पिण्याचं पाणी ठेवणं. सकाळी लवकर उठून घरासमोर किंवा तुळशीच्या कुंडीजवळ तांब्या किंवा पितळाच्या भांड्यात स्वच्छ पाणी भरावं. त्यात थोडे काळे तीळ टाकावे. ओम पितृभ्य स्वधा असा उच्चार करत ते अर्पण करावं. असं मानलं जातं की पाण्याच्या स्वरूपात पितरांना समाधान मिळतं. यानंतर दुसरा उपाय म्हणजे अन्नदान. आपल्या पितरांना सर्वात जास्त प्रिय असतं ते अन्न. म्हणूनच या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला, गरिबांना, पक्ष्यांना, प्राण्यांना अन्न द्यावं. काही लोक खास करून कावळ्यांना अन्न देतात, कारण कावळा हा पितरांचा दूत मानला जातो. कावळ्याने अन्न खाल्लं तर ते पितरांपर्यंत पोहोचतं असा विश्वास आहे. तिसरा उपाय म्हणजे तिळाचं महत्त्व. पितृकर्मामध्ये काळ्या तिळाचा नेहमीच वापर केला जातो, कारण तिळामध्ये अशी सूक्ष्म ऊर्जा असते जी पितरांपर्यंत पोहोचते. म्हणून या दिवशी अन्न, पाणी, तर्पण यामध्ये काळ्या तिळाचा वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चौथा उपाय म्हणजेच दीपदान. संध्याकाळी पितरांच्या स्मरणार्थ घराबाहेर किंवा नदीकाठी दिवा लावावा. तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा. दिव्याची ज्योत दक्षिण दिशेला जळावी. याने पितरांच्या मार्गाला प्रकाश मिळतो असे मानलं जातं. यानंतर पाचवा उपाय म्हणजे दानधर्म. कपडे, धान्य, पैसे, गूळ, तांदूळ, भाज्या हे काही शक्य असेल ते दान करावं. पण दान करताना मनात कधीही अहंकार ठेवू नये. मी दिलं असा भाव न ठेवता पितरांच्या स्मरणार्थ दिलं असा भाव ठेवला तर त्याचा अधिक फायदा होतो. या व्यतिरिक्त काही सोपे उपाय सांगितले आहे. उदाहरणार्थ, या दिवशी शक्यतो मांसाहार करू नये, नकारात्मक भावना ठेवू नयेत, कारण पित्र येतात तेव्हा त्यांना शुद्ध वातावरण हवं असतं. घरात स्वच्छता ठेवावी, धूप दिवा लावावा आणि संध्याकाळी पितरांचं स्मरण करून प्रार्थना करावी. पितृपक्ष म्हणजे आपल्या पूर्वजांची फक्त आठवण नव्हे, तर त्यांच्या कर्तृत्वाची कदर करणं. आपण त्यांच्याकडून मिळालेल्या संस्काराचा, परंपरांचा मान राखणं. म्हणून या दिवशी एखाद्या जुन्या कुटुंबियांचा फोटो पाहणं, त्यांच्या आठवणींना उजाळा देणं, त्यांच्या नावाने चांगलं काम करणं हेही पितरांना अर्पण केल्यासारखंच आहे. पितरांच्या कृपेने घरात सुख समृद्धी टिकते. ज्या घरात पितर प्रसन्न असतात तिथे अडथळे, विघ्ने, रोगराई कमी होते आणि ज्या घरात पितर नाराज असतात तिथली प्रगती थांबते, भांडणं वाढतात, कष्ट वाढतात. म्हणून ह्या एका दिवसाचं महत्त्व अमूल्य आहे. आपल्या दैनंदिन जीवनात आपण अनेकदा व्यस्त असतो, पण या एका दिवशी आपण थोडा वेळ पितरांसाठी दिला, त्यांच्या स्मरणार्थ काही केलं तर त्याचं फळ आपल्याला आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळतं. कारण पितरांना जेव्हा समाधान मिळतं तेव्हा ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि तो आशीर्वाद म्हणजे जीवनातील सर्वात मोठं धन. म्हणून मित्रमैत्रिणींनो, या सर्व पितृ अमावस्येला अजिबात विसरू नका. सकाळी पितरांना पाणी अर्पण करा, अन्नदान करा, तीळ अर्पण करा, दीपदान करा आणि त्यांच्या नावाने दानधर्म करा. फक्त एवढंच नाही तर मनातल्या मनात त्यांना स्मरून सांगा, तुमच्यामुळे आम्ही आहोत, आम्हाला आशीर्वाद द्या. आणि खात्री बाळगा, तुमच्या पितरांचा हात तुमच्या डोक्यावर नक्कीच असेल. जय पितृदेव भव. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.